संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. भिलवडी परिसराचे नेते स्वर्गीय संग्राम पाटील यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त पुरस्काराने माजी खासदार राजू शेट्टी यांचा सन्मान. भिलवडी परिसराचे नेते स्वर्गीय संग्राम पाटील यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. त्यांच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी रविवार दिनांक 17 ऑगस्ट रोजी सकाळपासूनच शेतकरी, नागरिक, ग्रामस्थ व मान्यवरांचा मोठा जनसागर भिलवडी येथे जमला होता. यावेळी बी. डी. पाटील, काँग्रेस पक्षाचे नेते राजू पाटील व प्रतीक संग्राम पाटील यांनी उपस्थितांचा सत्कार केला. खासदार विशाल पाटील, आमदार डॉक्टर विश्वजित कदम, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते व माजी खासदार राजू शेट्टी, संदीप राजोबा, महेश खराडे, महेंद्र लाड, उद्योजक विश्वास चितळे, जे. के. जाधव यांच्यासह विविध क्षेत्रातील उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दादांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. संग्राम पाटील यांच्या आठवणी ताज्या करताना सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार विशाल पाटील यांनी त्यांच्या राजकीय प्रवासावर प्रकाश टाकला. यावेळी बोलताना आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी भावनिक स्वरात संग्राम पाटील यांच्या आठवणी जागवल्या. तर यावेळी बोलताना माजी खासदार राजू शेट्टी म्हणाले की, संग्राम पाटील यांनी नेहमी शेतकऱ्यांच्या हक्कासाठी निपक्षपणे भूमिका बजावली. त्यांना शेतकऱ्यांचा कळवळा होता. त्यांच्या नावाने, त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ मला हा पुरस्कार मिळेल असे कधी वाटले नव्हते. शेतकऱ्यांचे संकट अजून संपलेलं नाही. काही कारखानदारांनी माझा सत्कार केला म्हणून संघर्ष संपणार नाही. शेतकऱ्यांच्या लढ्यासाठी नेहमीच आम्ही अग्रेसर राहू. शेतकऱ्यांसाठी दिलेल्या योगदानाचा गौरव करण्यासाठी खासदार विशाल पाटील व आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या हस्ते माजी खासदार राजू शेट्टी यांना स्वर्गीय संग्राम पाटील स्मृती सेवा गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. तसेच शेतकरी चळवळीला बळ मिळावे म्हणून निधी देण्यात आला. यावेळी विजयकुमार चोपडे, अमित पाटील, नंदकुमार कदम, बाळासाहेब मोहिते, चंद्रकांत पाटील, ओंकार पाटील, अमरजीत राजवंत, सुरेंद्र वाळवेकर, रशीद मुल्ला, ऐनुद्दीन उर्फ चया जमादार, माणिक माने, सुनील जाधव, राजेश जाधव, दलित महासंघाचे उत्तम मोहिते, प्रशांत केदार, सरपंच शबाना हारून, रशीद मुल्ला, युनुस कोल्हापुरे, निशांत आवळेकर यांच्यासह विविध संस्था संघटनांचे पदाधिकारी, सर्व पक्षीय नेते, कार्यकर्ते, विविध ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच व सदस्य तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुभाष कवडे यांनी केलं, तर आभार भिलवडी गावचे माजी सरपंच राहुल कांबळे यांनी मानले.
हा माझा भिलवडीचा वाघ आहे. हे एवढं साहेबांचं सुद्धा एक आपुलकी संग्रामदादांच्या बाबतीत गेल्या अनेक वर्षांपासून निर्माण झालेली होती. या परिसरात जे काही एकेकाळी जसं मगाशी सांगण्यात आलं की या गावात कुठलाही प्रश्न असो, कुठल्याही जाती धर्मातील असो, कुठल्याही भागातला असो, कसलाही प्रश्न असो, तो व्यक्तिगत असो, सार्वजनिक काळातला असो, ते प्रश्न मिटवत स्वर्गीय बाळासाहेब काका ते प्रश्न मिटवत होते. आणि ती जबाबदारी नंतर संग्रामदादांनी घेतलेली होती. आणि त्यांची जी काय कार्यपद्धती होती त्याच्यावर लोकांना हळूहळू विश्वास निर्माण झाला. आणि मग या पंचक्रोशीतले भिलवडी गावातले लोक सुद्धा मोठ्या आदराने संग्रामदादांकडे त्यांच्या व्यक्तिगत आणि सार्वजनिक काय प्रश्न असतील ते मिटवण्याकरता सातत्याने जात होते. आणि म्हणून खरं मला आठवतं, स्वर्गीय बाळासाहेब काकांपासून माझे व्यक्तिगत संबंध फार राहिले. खरं तर मला या परिसरात जेव्हा मी राजकारणात सक्रिय झालो तेव्हा माझं वय अत्यंत लहान होतं, परंतु स्वर्गीय बाळासाहेब काकांनी मला मुलासारखं प्रेम या ठिकाणी दिलं आणि त्यांनी मला सांभाळलं.
काळ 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 एकदम वेगात पाणी आपल्याकडे येतं आणि इथं आलेलं पाणी पुढं हळूहळू जातं, म्हणजे पाणी बाकीचं पाणी सगळं तुंबून राहतं. म्हणून आपल्याकडं 20-20 25-25 दिवस पूर राहतो. हे कारण त्याचं. हे प्रश्न असे निर्माण होणार आहेत. आज जोपर्यंत अलमट्टी होत नव्हती तो त्यावेळी काय पाऊस पडत नव्हता काय? अलमट्टी बांधायच्या आधी सुद्धा ह्याच्यापेक्षाही जास्त पाऊस पडत होता, पूर यायचा, पण 1-2 दिवसामध्ये ओसरून जायचा, कारण त्याला पाण्याला चांगला प्रवाह मिळायचा, पाणी खळखळून जायचं, या जसं यायचं तसं निघून जायचं. पण जसं जसं पाण्याच्या प्रवाहामध्ये अडथळे निर्माण व्हायला लागले तस तसं पुराचा धोका वाढायला लागला. गेल्या 25 वर्षामध्ये 4 मोठे पूर आहेत, त्या चारही पुराचा मी साक्षीदार आहे.